श्राव, आज आपल्याला सुट्टी आहे शाळेला, आपण आज दिवसभर खेळू.
हा हा दिदे, आपल्याला रक्षाबंधनची आज सुट्टी आहे. दिदे, मला तर आता लय राखी बांधू वाटते, पण आपल्याला भाऊ नाही.
हा ग श्रावू, मला पण लय राखी बांधू वाटते, पण आपल्या भाऊच नाही. चल मम्मीकडे जाऊ.
हा चल.
मम्मी.
हा.
आज तुझ्या लक्षात आहे का आज रक्षाबंधन आहे?
अगं मी कशी विसरन? रक्षाबंधनाचा सण माझा आवडती सण आहे. सगळ्या अख्ख्या वर्षातला सण एकच असतो आवडीचा माझ्या, तो बी रक्षाबंधन. कारण की हा बहिणीचा आणि भावाचा एकदम पवित्र नात्याचा रक्षाबंधन हा सण साजरा करतात. आणि तुला तर माहिती आहे माझा मामांवर तुझ्या किती जीव आहे. मला माझे दोन्ही भाऊ पण लय आवडतात आणि माझा लय जीव आहे त्यांच्यावर. मी स्वतःवर एवढा जीव लावत नाही एवढा मी माझ्या भावांवर जीव टाकते. आणि त्यामुळे मी कोणचीच रक्षाबंधन चुकवत नाही. मी जाणार आहे पण दुपारनं निघणार आहे का. आता आपल्याला गाडी पण नाही, सकाळची गाडी निघून गेली म्हणून दुपारनं जाणार आहे मी. कारण की मला ना माझ्या भावांना रक्षाबंधन नाही गेलं ना मला करमतच नाही. आणि पप्पा बी कधीच म्हणत नाहीत रक्षाबंधनला जाऊ नको म्हणून. माझ्या आधी पप्पाच म्हणतात चल रक्षाबंधनला, कधी निघायचंय. दरवेळेस पप्पांचंच म्हणणं असतंय चल रक्षाबंधनला. रक्षाबंधन 4 दिवस आधीच मला घेऊन जायला बघत असतात हे कधी बी. मला तर लय जीव आहे अगं माझ्या भावांवर, काय सांगायचं तुला. म्हणून मी ना रक्षाबंधनचा सण कधीच विसरत नाही, कधी म्हणजे कधीच विसरत नाही. 2-3 दिवस झालं माझी तयारी चालू आहे. मी बॅग फिक सगळं भरून ठेवलंय आणि तुम्हाला पण घेऊन जाणार आहे की. तुम्हाला वाटलं काय मी तुम्हाला इथं ठेवून जाणार आहे म्हणून आलात ना माझ्याकडे सांगायला मला रक्षाबंधन आहे, देहात आहे का नाही. घेऊन जाणार मी तुम्हाला पण, नका टेन्शन घेऊ.
मम्मी, तुझा कसं तुझ्या भावावर जीव आहे तसं आम्हाला भाऊ असतं तर आम्ही पण आमच्या भावावर जीव असतं आमचा पण, पण आम्हाला भाऊच नाहीत ना राखी बांधायला. आम्हाला दोघींना लय राखी बांधू वाटती.
हा मम्मी, मला बी लय राखी बांधू वाटते.
अगं श्रावू सोमू कशाला नाराज होताय? माहिती आहे मला तुम्हाला भाऊ नाही, कशाला नाराज व्हायचंय? नाही तर नाही, नाही राखी बांधायची. भाऊ असला तर राखी बांधायची, नसले तर नाही बांधायची, त्यात काय एवढं. नका टेन्शन घेऊ. आणि तुमचं खेळायचं वय आहे, खेळा ना. तुम्हाला वाईट वाटणं साहजिकच आहे ग, पण वाईट वाटून नका घेऊ. जावा, सुट्टी आहे ना आज, तर अभ्यास करत बसा आणि लय टेन्शन घेऊ नका. निवांत अभ्यास करत बसा. जावा दोघी बी अभ्यास करा. मी आले आणि बघितलं ना तुमच्या दोघींना, तुम्ही अभ्यास करताना दिसला पाहिजे मला. जावा अभ्यास करा पा.
दिदे, ह्याच्यात तर माझं डोकंच चाला नाही.
अगं श्रावू, डोक्याने कुठे चालत असतात का? पायाने चालत असतात. हो बघ, हो मी तर पायाने चालते. हो हो.
हा हा, अगं येतो की मी. हा, येणार आहे, येणार आहे. आलता तुझा फोन, सुवर्णाने सांगितलं मला की बोलावलं आहे तो म्हणून रक्षाबंधनला. हा हा, येणार आहे मी. नियोजन केलं आहे सगळं मी. तू काय काळजी करू नको. आणि हा, हे श्रावण महिना चालू आहे, वशाट फिशाट काय करू नको आम्हाला. आम्ही श्रावण महिना धरला आहे आणि श्रावणी सोमवार पण आम्ही उपास असतो आमचा. त्याच्यामुळं काय वशाटाच्या नादी लागू नको, आपलं साधं जेवण कर. तुला तर माहिती आहे मग मी जास्त शाकाहारीच खातो, मला काही मांसाहार चालत नाही. हां हां, काय काळजी करू नको, दुपारपर्यंत मी तुझ्या घरी येतोय, तू काय काळजी करू नको, 100% येतोय मी. हां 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 हां, घरचे सगळे चांगले आहेत का? बरं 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 बरं, चालतंय चालतंय. हां हां हां, ठेवू का मग?
तुमच्या बहिणीचा फोन होता का?
हां.
हां, काय म्हणल्या?
अगं तुलाच फोन केला होता ना तिने.
मला केलं पण आता तुम्हाला फोन करून काय म्हणल्या? मला म्हणलेलं फोन करून घरी या म्हणून. म्हणलं ह्या वेळेस काय मला यायला जमणार नाही, तर तुम्हीच या, त्यांची लेकरं आजार आहेत ना हो, मग त्यामुळे ते म्हणलं तुम्हीच या ह्या वेळेस.
हां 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 हां, असं आहे का?
हां,
पण तू एक गोष्ट विसरलेली दिसती.
काय हो?
अगं आज रक्षाबंधन आहे की.
हां माहिती आहे की मला,
आणि मग मग त्याच्यामुळे तिने फोन केलता की सुवर्णापाशी मी सांगितलंय की रक्षाबंधनला निवाला पाठवून दे आणि तू पण ये मुलींना घेऊन, म्हणून मग मी ती सांगत होते मला, म्हणून मी तिला सांगितलं की आम्ही येतोय दोघं पण मुलींना घेऊन, आणि जेवायला काय असं वाशाट वगैरे करू नको, काय चालू आहे आता श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळं शाकाहारीच काय बनवायचं आहे ते बनव, आपली त्याल चटणी म्हणलं तर खाऊन येऊ. आणि तुला तर माहिती आहे मी पाहुणे रावळ्याच्या इथं गेलो की चांगलं चुंगलं कधी मागत नाही, काय खातो
जे असेल ते खत आहे, मान्य आहे मला.
आणि त्याल चटणीच खात असतो मी, त्यामुळं काय टेन्शन नाही.
हम्म हम्म
तिला म्हणलं काय लय टेन्शन घेऊ नको, दुपारपर्यंत पोचतोय मी घरी.
माहिती आहे मला, कळालं, मी ऐकलं आता आल्यावर.
हां, पण ऐक ना, तुला पण जायचं असेल ना ग भावांना राखी बांधाय तुझ्या?
हां, अहो मी कधी रक्षाबंधनला जात नाही असं झालंय का?
मग?
मी रक्षाबंधनला जात असते आणि मी सकाळपासून एवढी खुश आहे, एवढी खुश आहे ना रक्षाबंधनला जाण्यासाठी, मी लय खुश आहे अहो.
हम्म, हां,
पण काय झालंय माहिती आहे का, आता माझा मूडच गेलाय सगळा.
होय का?
असं नाही की मी राखी बांधायला जाणार नाही माझ्या भावांना, जाणार आहे मी राखी बांधायला, पण माझा सगळा मूडच गेला अहो रक्षाबंधनचा. आज मी सकाळ धरून इतकी खुश होते, मला आता करमतच नाही.
अगं अगं एवढा मोठा वर्षातून येणारा एक सण आहे की हो रक्षाबंधन. दोन म्हणजे असा बहीण भावाच्या प्रेमाच्या नात्याचा सण, हे सण आहे, बरोबर आहे का?
हो मला माहिती आहे.
आणि तू कशाला नाराज आहे म्हणती?
अगं ह्या सणाला तर खुश झालं पाहिजेत, कळलं का?
अहो खरंच मी सकाळपासून खुश बी होते, पण आता 5 मिनिटं झालं माझा मूड गेलाय हो.
हा मग.
ते बी ना आपल्या मुलींमुळे माझा मूड गेला सगळा. नाही तर तुम्हाला माहिती आहे माझा किती जीव आहे माझ्या भावांवर. मी स्वतःपेक्षा जास्त जीव माझ्या भावांना लावते. मी रक्षाबंधनला न चुकता जात असते, तुम्हाला आता माहिती आहे.
हं, हां.
पण ह्या वेळेस काय झालंय माहिती आहे का, आता मी बॅग बिग भरून आवरून सगळं ठेवलं.
काय झालं?
बायसा ताईंना फोनवर बोलले की हा येतो म्हणून, आम्ही भाऊच्या घरी जाता जाता येतो म्हणलं तुमच्या घरी पण. पण काय झालं माहिती आहे का, आता पोरी माझ्याकडे आल्या आणि मला म्हणल्या की मम्मी आज रक्षाबंधन आहे, तुझ्या ध्यानात आहे का नाही?
हं,
मग मी त्यांना सांगितलं अगं माझ्या ध्यानात राहत नाही, असं होईन का म्हणलं रक्षाबंधनचं सण.
हं, हं.
तर मग स्वामी श्राव असं म्हणतात की नाही का, तुझ्या भावाला एवढा जीव लावती, रक्षाबंधनला जाती, राखी बांधती, तर आम्हाला पण राखी बांधू वाटते, आम्हाला भाव असता तर आम्ही पण लय जीव लावला असता. मग ते थोडंसं ऐकून थोडंसं वाईट वाटलं हो, दुसरं काय नाही.
अगं मग ह्यात काय वाईट वाटण्यासारखं काहीच नाही ना. मान्य आहे त्यांना भावना आहे.
अहो वाईट वाटण्यासारखं म्हणजे त्यांना राखी बांधू वाटती, पण आता त्यांना राखी बांधाय भाऊ नाही ह्या गोष्टीचं वाईट वाटलंय मला हो. त्यांना भाऊ नाही ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटत मला, पण भाऊ असता तर त्यांनी राखी बांधली असती ना.
हां.
हे माझं मी वाईट वाटून घेत नाही की त्यांना भाऊ नाही म्हणून, त्यांना वाईट वाटते की त्यांना भाऊ नाही राखी बांधायला म्हणून.
अगं त्यात वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. आताचा जमाना किती पुढं गेला आहे, गेलाय का नाही पुढं?
गेलाय की.
आणि दुसरं म्हणजे आता मुलगा आणि मुलगी भेदभाव राहिलाय का कुठं?
अहो राहिला नाही म्हणून तर आपण दोन मुली आहेत तरी आपण आपण टेन्शन घेतलं नाही ना.
घेतलंय का?
आपण भेदभाव करत नाही हे मला मान्य आहे हो. आपण पोराचा आणि पोरीचा भेदभाव आपण करत नाही. आपण दोन्ही पोरी आहेत आपल्याला, आपण त्या दोन्ही पोरींमध्ये भरपूर खुश आहे. पण आज त्या पोरींमुळे माझं थोडंसं मन नाराज झालं की माझ्या पोरींमुळे मला वाईट वाटलं थोडंसं.
आहे का नाही खुश? वाईट वाटायचं काय आहे? आता रक्षाबंधन झालं की कुठला सण येतोय? गौरी गणपतीचा सण येतोय.
हम्म.
मग त्या आपल्या दोन गौराई आहेत असं समज, बरोबर आहे का नाही?
हा
आणि आपण तसंच समजतो की ते दोन्ही पण आपल्या दोन्ही लक्ष्मी आहेत, महालक्ष्मी आहेत, दोन्हीही गौराई आहेत आपल्या, आपण असंच समजतोय. आणि आता दुनियातला सगळा म्हणजे हे मिटून गेलाय सगळा, हा मुलगा मुलगी, मुलगा पाहिजेत मुलगीच पाहिजेत, वंशाला दिवा पाहिजेत, बरोबर आहे का?
हा.
हा भाग सगळं म्हणजे संपून गेलं आहे आता ती.
खरंय.
आता आपल्याला तरी दोन मुले आहेत,
हा.
काही काहीला तर मुलगा बी नाही मुलगी बी नाहीत. त्यांना विचारून बघ त्यांच्या जीवाला कसं वाटतंय ती.
खरंय अहो तुमचंच.
खरं आहे का नाही?
हा.
आपल्या म्हणजे कसं असतं, देव पण ज्याला हिंमत आहे त्यालाच पुरी देतो. ज्याच्यात हिंमत आहे का नाही पोरी सांभाळायची त्यालाच पुरी देत असतो.
हम्म. खरंय तुमचं.
आणि कुठं बघितलं आहे का तो असं की मुलगी दारू पिऊन आली आणि आईबापाला घराच्या बाहेर काढलंय किंवा बदाबदा मारलंय, असं कधी झालंय का? मुलींनी केलेलं दिसलंय का तुला?
कुठंच मी बघितलं नाही, कधी ऐकलं पण नाही.
बरोबर आहे.
हम्म.
आणि सांभाळताना बी कोण सांभाळतंय? आताच्या जमान्यात मुलं सांभाळतात काय बापाला?
नाहीच समजत.
दारू पिऊन येतात, बदा बदा मारतात, त्यांचं करिअरकडं लक्ष नाही, कशात लक्ष नाही. तसं मुली करिअरकड पण त्यांचं लक्ष असतं, आईबापाला पण सांभाळतात. आणि असं जुगार गांजाड्या असा तर नाद मुलींना कधीच नसतो. त्याच्यामुळं असं कधीच समजून जायचं नाही की आता ही मुलगा आहे आणि मुलगी आहे, असं कधीच आपण समजायचं नाही आणि आपण समजत पण नाही. ते आपल्या दोन्ही लक्ष्मी आहेत, महालक्ष्मी आहेत, आपण त्यांचं चांगलं करू. तू काही टेन्शन घेऊ नको, 5च मिनिटं थांब, मी हा जो प्रश्न निर्माण झाला का नाही मुलींच्या मनामध्ये ते लगेच मिटवून टाकतो.
हा
तू फक्त 5च मिनिटं थांब.
लगेच मिटवणार आहे ना हा प्रश्न?
लगेच.
काय करणार तुम्ही?
अगं त्यांना पण खुश करतो आणि तुला पण खुश करतो.
पण काय करणार सांगा तरी.
तुला काय करायचंय फक्त तू 5च मिनिटं थांब, मी 5च मिनिटात आलो.
पण कुठे चाललात तुम्ही? अहो
अगं तू थांब, 5च मिनिटं थांब, मी 5च मिनिटात आलो. हा अगं थांब जरा, आलोच मी.
पण सांगून तरी जावं कुठे चाललात. अहो सांगून तरी जावा.
अगं आलो.
कुठे गेलेत काय माहिती आता हे.
गेट उघडच ठेवलंय का ह्यांनी? काय आहे ती? श्रावो सोमो, श्राव सोमो, सोमू श्राव, चला. झाला का अभ्यास तुमचा? झाला ना? बर बर, चला तुमच्यासाठी एक गंमत आणली मी आता.
कुठे गेलतात तुम्ही?
स्टेशनला.
अहो मग स्टेशनला गेलता तर मग जाताना सांगून जायचं ना स्टेशनला गेलता. कशाला गेलता तू?
कशाला म्हणजे बघ, मुलींसाठी मी गंमत आणली. काय आणली मग बघ याच्यात, बघ काय आहे ती.
दिसला मला.
काय?
राख्या घेऊन आलात, केळी घेऊन आलात. अहो तुम्हाला काय कळतं का नाही? मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं का नाही, पोरी नाराज झाल्यात, आज रक्षाबंधन आहे, त्यांना भाऊ नाही राखी बांधायला, म्हणून तुम्ही अजून त्यांच्या जखमेवर मीठ चोळायला घेऊन आलात. काही सगळं काय गरज होती का घेऊन यायची?
अगं जखमेवर मीठ नाही त्यांच्या.
मग
चल तुला मी गंमत सांगतो काय आहे ती ह्याच्यातली. हा तू एक काम कर बरं, पहिले तिथली चटई नाही तर बेडशीट घेऊन ये बरं पहिल्यांदा. तू घेऊन तर ये.
घेऊन येते पोरी तर आता नाराज झाल्या ना बघा मग.
अगं कोण नाराज होत नाही, बघ तू फक्त तू हे कर, चटई टाकी तर मस्तपैकी हातार.
अ टाकली चटई, काय करायचं आता?
टाकली का चटई?
टाकली टाकलीच.
बसा खाली सगळी बरं, इथं बसा. सोमडू बस इथं बाळा खाली, राव बस. तू एक काम कर बरं आता.
काय करू?
एक पाट आणि मस्तपैकी असं वावळायचं ताट करून आण बरं, जा बरं एक मस्तपैकी असं वात दिवा हे लावून त्याच्यात साखर ही पेढा ठेवून घेऊन ये बरं.
आणते.
आहे का नाही सोमडू?
होय हो आणलं की ताट बनवून.
हा आणलं का? वा वा वा, thank you.
बघा
पाट नाही आणला का?
राहिला अहो चुकून.
अरे काय राव, आणली का?
हो का माचीस आणली दिवा पेटवायला.
एक एक काम सांगावं लागतंय तुला, तशी करते तू.
आण लवकर.
सोमोशरा उठा दोघे बी तिथनं.
हा, दोघी पण उठा बरं आता, साईडला थांबा. असं मांड ग, हे असं घे. हम्म? तर एक काम करू आपण आता. आता तुमच्या लक्षात आलंय का थोडंफार, का नाही आलं? या ताटात वजन होईल केळीचं, आहे का नाही?
खाली ठेवा.
आपण साईडला ठेवू. आता सौम्या,
हं?
एक काम करायचं आता.
हा.
काय, तू श्रावूची बहीण, हा बरोबर का?
हम्म. हम्म.
आणि श्रावू थोड्या वेळ तुझा भाऊ, हा परत श्रावू तुझी बहीण आणि तू श्रावूचा भाऊ, हा दोघींनी एकमेकाला राखी बांधायची.
हा. हा.
कसं वाटली आयडिया?
छान.
छान आहे का नाही?
हा.
आता वाटते का तुम्हाला भावाची गरज काय?
नाही. नाही.
मग या आता पहिल्यांदा तुझा मान. हा चल लवकर बसा मग इथं.
हा.
श्राव तू सरक पुढं बा.
हा सर बाळा पुढं.
<laughs> श्राव पडायला लागली.
हा हा आणि लावा दीदीला आता ही हळद कुंकू लावा.
कुंकू लावा बा.
हा लावा दीदीला.
आयशा तांदूळ चिटको.
आयशा तांदूळ लावा
ओके ते तांदूळ
हळूहळू. हम्म हा तांदूळ चिटकवायचा असं.
कपाळाला चिटकायचं.
हा चिटकवा. ओके. आता साखर चारा दीदीला.
देवा भाजून बा दमाने.
हा चारा साखर. वा, आता घ्या राखी हातावर बांधायला. तुला कोणची बांधायची? दीदीला ना? हा मग दीदी करा हात पुढं. हा हा बांधा आता. हा वावळा आता दीदीला.
खुश झाली का श्राव तू आता? आणि हे असं ताट ववायचं, वव ताट.
वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आता खुश झाली का श्राव? श्रावला राखी बांधाय भेटली तिच्या भावाला, आहे का नाही श्राव?
हा आहे का नाही श्रावू? हा आता आता दीदीच श्रावला राखी बांधणार.
आता येतो इकडं. उठ बा.
हा बसा आता तुम्ही इथं पाटावरती. हा असं बसा.
कसा टिका ह्याच्यात बुडव, नीट बुडव. हा
हा
ओके, इथं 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 बुडव, इथं ओके इथं. हा किती छान दिसतोय श्रावचा हात, सोमूचा हात बघा ना.
हा तांदूळ लावा. वाव किती छान दिसतोय.
देवा इकडे ठेवते भाजून तुमच्या.
हा साखर चारली. वा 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 वा.
राखी बांधा, राखी.
राखी बांधा, राखी बांधा बाळा. यात पुढं करा श्रावू. वाव किती श्रावूचा पण हात छान वाटायला लागला आता, आहे का नाही?
सुंदर.
अरे वा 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 वा, श्रावूची पण राखी, सौम्याची पण राखी छान वाटायला लागली. आणि आता
हात खाली कर.
भाऊ जसा बहिणींचं रक्षण करतो तसं तुम्ही दोघी पण एकमेकींचं रक्षण करायचं. हा, आणि परत कधी म्हणायचं नाही मला भाऊ नाही. तुम्ही भाऊ पण तुम्हीच आणि बहीण पण तुम्हीच एकमेकीच्या. हा, आहे का नाही श्रावू?
हा.
होय हो, तुमचं तर लय डोकं चालतंय.
हा, मग कसं डोकं चाललं?
मी तर म्हणलं राखी घेऊन आले काय करणार काय माहिती, म्हणलं आता आधीच पुरी माझ्या नाराजले झालत्या, पण आता झाल्या बाया खुश.
सोमू खुश झाली का तू?
हा.
श्रावू तू आता म्हणायचं नाही कधी भाऊ नाही मला म्हणून, आहे का नाही?
हा.
आणि जसं एक भाऊ बहिणीच्या आपल्या बहिणीची रक्षा करत असतो ना, तसं तुम्ही दोघी एकामेकीच्या पाठीशी राहून एकमेकीची रक्षा करा.
हा,
आणि परत नाराज होऊ नका, आम्हाला भाऊ नाही आम्हाला भाऊ नाही म्हणून, बरं का.
तर मंडळी, तर कुणीच असं म्हणजे ज्याला मुले आहेत त्यांनी कधीच असं समजायचं नाही की आपल्याला मुलगा नाही, किंवा मुलींनी बारक्या छोट्या असो किंवा मोठ्या असो त्यांनी कधीच समजून जायचं नाही की आपल्याला भाऊ नाही. आपल्या ज्या बहिणी असतील तीच आपला भाऊ असतो, तीच आपली बहीण असती. आणि रक्ताचं नातं हे कधी तुटत नसतं. आणि बऱ्याच ठिकाणी तर तुम्ही बघत असाल की भाऊ असून पण बहिणी भावाला राख्या बांधायला येत नाहीत किंवा बहिणी भावांना राखी बांधायला जात नाहीत. बऱ्याच ठिकाणी असं आहेत गोष्टी.
असे लय जागी असे म्हणजे लय ठिकाणी असं आहे की बहीण भावाला राखी पण बांधती, जीवापाड प्रेम पण करत असते, तो भाऊ पण बहिणीला जीव लावत असतो. आणि बरेच ठिकाणी असं आहे की बहीण भावाला एकामेकाला विचारत पण नसतात दोघं पण. म्हणजे असे एकसारखेच बहीण भाऊ कुठंच नाहीत ह्या जगात, कुठंच नाहीत.
हा,
असे लय बहिणी आहेत की जीव लावतात आणि लय बहिणी जीव लावत पण नाही, आणि लय भाऊ आहेत जीव लावतात आणि लय भाऊ आहेत जीव लावत पण नाही. काय काय बहीण भावाचं नातं एकदम भारी असतं, पण काय काय बहीण भावाचं नातं म्हणजे ते नातं आहे आणि ते दुश्मनाच्या वरचे नातं निभवत असतात.
शेजारी शेजारी राहतात पण दिवाळीला म्हणजे ह्याला जात नाहीत, काय म्हणतात त्याला, करदोडे बांधायला, रक्षाबंधनला राख्या बांधायला जात नाहीत.
कारण की एका बहिणीचं कर्तव्यच असतं की आपल्या भावाला काय देऊ नाही देऊ, आपल्या भावाला राखी बांधायला जायचं. आणि बरेच ठिकाणी आता हे असं म्हणजे नाही का की ही अशी एक गोष्ट झाली की असं काही दिलं नाही घेतलं त्याच्यावरून नाते फिसकटायला लागल्यात. हे बहीण भावाचं नातं पैशा पाण्यामुळे खराब व्हायला लागलं. तर मला असं वाटतं की तसं नाही झालं पाहिजे. माझ्या स्वतः भावांचं नातं आणि माझं नातं एकदम भारी आहे. आम्ही कधीच आमच्या भावांना कोणती गोष्ट मागत पण नाही आणि कधी आम्ही कोणत्या भाव म्हणजे आमच्या भावाकडनं कोणती अपेक्षा पण करत नाही. देवाने माझे भाव मला दिलेत आणि माझे भाव हमेशा असे सुखी समाधानी आणि आनंदी राहू हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असते. आणि सगळ्या बहिणींचं असंच म्हणणं असं मला तरी वाटतं, हाय का नाही?
हा, आणि हा एक सण उत्सव असतो आणि त्याच पद्धतीने आपण पण तो सणासुदीच्या काळात तशाच पद्धतीने राहिलं पाहिजे.
राहायला पाहिजे.
नाहीतर भावाने मला साडी घेतली नाही किंवा म्हणायचं नाही बहिणीने पण भावाने मला काही दिलं नाही किंवा भावाने पण म्हणायचं नाही बहीण आली मोकळ्याच हाताने आली, असं कधीच म्हणायचं नाही.
हम्म.
हा,
कारण की काय काय भावांचं असं पण म्हणणं असतं, कोणच्या कोणच्या भावांना राग पण येईन, पण मी त्यांची मनापासून माफी मागते, त्यांचं मन दुखावलं कोणच्या भावांचं तर. पण मी तुमच्यासाठी म्हणत नाही, असे बरेच जागी भाव असतात की नाही का बहीण आली तर बाबा आली आता आपल्याच घरात असं नाही तसं नाही, हे आली खर्चाला कार करायला आली, असे लय जागी भाव असतात. तसं करू नका भावांना, आली बहीण आपली तर घ्या राखी बांधून आणि तिला आशीर्वाद चांगला द्या आणि तिच्या पाठीशी आहे. असं म्हणजे
सगळ्यात महत्वाचा आशीर्वाद, सगळ्यात महत्वाचा म्हणजे आशीर्वाद घेणं, थोरांचा मोठ्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं असतं.
गरजेचं असतं.
बहिणींनी भावाचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि भावांनी पण बहिणीचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि बहिणींनी पण भावाचा आशीर्वाद घेतला पाहिजे.
हम्म. कारण की लय जागी भाऊ असे त्यांना आवडत नाहीत बहिणी आलेले, तसं करू नका. बहिणी आल्या तर घ्या राखी बांधून, आपल्याकडे काय असू नसू, कारण की बहिणी कोणच्या अपेक्षा दारात येत नाही. बरेच भावांना असं वाटतं की बहिणीला अपेक्षा धरून दारात येतात, तसं नसतं काय. बहिणी अपेक्षा एवढी धरून येतात की भावाने आपल्या दोन शब्द गोड बोलावा आणि आपल्याला विचारावा. तुम्ही त्यांना पाणी जरी दिलं नाही ना घरातलं, ते नाराज होऊन तुमच्या दारात नाही जाणार नाही, पण तुम्ही त्यांना घरी गेला तर दोन शब्द प्रेमाने बोला, तुमच्या बहिणी तुमच्यावर खुश होतील.
कारण माणूस हा प्रेमाचा भुकेला असतो, पैशा पाण्याचा कधीच नसतो.
हम्म.
आणि पैशा पाणीमुळं आपली नाती जी असतात ती खराब होत राहतात. त्याच्यामुळे पैशाला महत्व द्यावं ना,
तर तसं करू नका, पैशा पाण्यामुळं नाती खराब करू नका, पैसा जास्त महत्व देऊ नका. आणि बहिणीनी, हा बहिणीनी भावांना महत्व दिलं पाहिजे आणि भावांनी पण बहिणींना महत्व दिलं पाहिजे.
माणसांना महत्व द्या. आता बरेच जण तर बऱ्याच जणांना तर समजलं असेल की ज्याला भाव नाहीत किंवा काय काय भावांना बहिणी नाहीत, त्यांना हे आम्ही आमचा जो व्हिडिओ बघून असेल ते बऱ्याच जणांना आता वाटेल की जे ज्यांना भाव आणि बहिणी दोघं पण आहेत त्यांना वाटणार आपण जो इथून पाठीमागं जे काही रुसवा फुगवा धरला होता ते सोडून देतील आणि आमचा व्हिडिओ बघून ती परत एकत्र येतील आणि बहीण भावाला राखी बांधायला जाईल
आमचा व्हिडिओ बघून दोन तीन जरी एकत्र आले ना दोन तीन बहीण भाऊ तरी आम्हाला समाधान वाटत.
तरी आम्हाला समाधान, तर आमच्या व्हिडिओ बनवल्याचं आमचं चीज होईन असं आम्हाला वाटेल. तर असं कोणी म्हणजे रागाला कोणी जाऊ नका, बहिणीने भावावर जाऊ नका किंवा भावाने बहिणीवर नाराज होऊ नका, रागाला जाऊ नका. आपली जी रक्ताची नाते आहेत ती सांभाळा. रक्ताचीच नाते असावं आहे ना, रक्ताचीच नाते असावं पण म्हणून पण काही नियम नसतो.
आणि ज्यांच्या घरी खरंच हम्म.
काही जणांचा म्हणजे नाही का ज्याला बहीण नाही त्यांनी भाऊ मानू शकता कोणाला तरी, ज्यांना भावाला बहीण नाही ते पण बहीण कोणाला तरी मानू शकतात आणि
मानलेले बहीण भाऊ पण भरपूर एकामेकाला प्रेम देऊ शकते आणि देतात पण प्रेम, इज्जत सगळं देतात.
देऊ शकतात.
मानलेले बहीण भाऊ पण खरंच चांगलं नातं असतं त्यांचं पण, पण ते निभवा.
तर मित्रांनो, आमचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि आमचा सुवर्ण निवास हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण की ज्यांच्या घरी मुलगा नाही त्या पोरींना पण असं वाटत असेल तर आम्ही आमच्या पोरींना हे शिकवण देणार की दोघी पण एकीमेकीलाच राख्या बांधा आणि नाराज होऊ नका.
हा, आणि मुलगा आणि मुलगी सगळ्यात महत्त्वाचं, मुलगा मुलगी काही भेदभाव मानू नका, हे सगळ्यात मोठा म्हणजे विषय आहे आपला, ते काही मानू नका.
हम्म.
आणि जर व्हिडिओमधून जर आपल्या व्हिडिओमधून जर कोणाच्या भावना जर दुखावल्या असतील तर आम्ही सर्वांची माफी मागतो.
तर माफ करा. हम्म.
आणि आपला व्हिडिओ इथंच संपवतो. धन्यवाद.